पीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ विविध धर्म संप्रदाय भाषा चालीरीती असतानाही सर्वांमध्ये एकात्मता उत्पन्न करणारे असे देशाचे संविधान आहे या संविधानाने आपल्या देशात अद्वितीय रीतीने लोकशाही शासन दृढमूल केले आहे म्हणून त्याचे आपल्या जीवनात महत्व आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग प्रतिभेची ते साक्ष आहे असे प्रतिपादन आमदार काशीनाथ दातेसर यांनी संविधान दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते पारनेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सुरू झालेल्या या कार्यक्रमास सुरुवातीला सर्व उपस्थित नागरिकांनी संविधानाची उद्देशिका सामुदायिक म्हटली यावेळी पुढे बोलताना आमदार दाते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानानुसार संपूर्ण देशाची लोकशाही टिकून आहे आमदार झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा संविधान देण्याचा कार्यक्रम करण्याचे भाग्य मला मिळाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने भविष्यात वाटचाल करण्याचा प्रेरणा मंत्र या संविधान दिनाच्या निमित्ताने मिळाला यावेळी राजू करंदीकर यांनी भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीची माहिती असलेला लेख वाचून दाखवला कार्यक्रमाचे सत्र संचालन किरण सोनवणे यांनी केले या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विक्रम कळमकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुकाध्यक्षा सुषमा रावडे युवक तालुका अध्यक्ष भास्कर उचाळे पारनेर खादी ग्रामोद्योग संघाचे वॉइस चेअरमन राजेंद्र करंदीकर आर पी एचे तालुका अध्यक्ष किरण सोनवणे राहुल नगरमित्र मंडळाचे अध्यक्ष निखिल गायकवाड अॅडव्होकेट मोनिका सोनवणे नियाज राजे सुनील गाडगे प्रदीप कसबे अविनाश देशमुख विजय सोनोने किरण कोबडे सचिन थोरात अशोक जाधव सुधीर बर्वे आदित्य करंदीकर महेश उमाप सनी साळवे आकाश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते अमृत महोत्सवी वर्धापन दिन संपूर्ण देशात मोठ्या उत्साहामध्ये साजरा होते आम्ही पारनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये पारनेर तालुक्याचे नवनिर्वाचित विद्यमान आमदार आयुष्यमान काचनाथजी सर यांच्या उपस्थितीत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्याचप्रमाणे संविधानाचं पूजन करून आणि संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून हा संविधान दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे भारतीय संविधानानं या देशाला एक संघ बनविण्यासाठी जे कार्य केलेलं आहे भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देश आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र जमून संविधान गौरव समारंभ साजरा केलेला आहे त्याचप्रमाणे विद्यमान आमदार माननीय दाते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संविधान दिन या ठिकाणी साजरा होत आहे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवावादी संस्थेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांना आणि समस्त तालुकावासियांना या अमृत महोत्सवी संविधान दिनाच्या आर्थिक शुभेच्छा देत वाटतात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये महापुरुषांच्या या ठिकाणी त्यांचं पूजन करून हा संविधान दिन खऱ्या अर्थानं साजरा करण्याच्या बाबतीमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या सूचनानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी संविधान दिलांचा वर्धापन दिनांचा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे त्यानिमित्तानं आंबेडकर सेवाभावी संस्थेचे प्रमुख राजेंद्र करंदीकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आर बी आय तालुक्या अध्यक्ष किरण आणि त्यांचे त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रम ग्रं कळमकर महिला अध्यक्षा सुषमाताई रावडे त्याचप्रमाणे युवाचे अध्यक्ष भास्करराव उचाळे आणि बाकी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भारताला संविधान देणारे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेलं आहे त्यांच्या त्यांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानानुसार ही लोकशाही भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं चालली पाहिजे संविधानाचा मुद्द्यावर या ठिकाणी खरं म्हणजे हा देश हा संपूर्ण राज्य हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान या संविधानाच्या आधारे खऱ्या अर्थाने ही लोकशाही टिकून आहे आणि भविष्यात देखील ती टिकणार आहे आणि म्हणून संविधान दिनाच्या निमित्तानं आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व आपण उपस्थितांना शुभेच्छा देतो आज खरं म्हणजे माझा दुर्भायोग आहे तीन दिवसापूर्वी निवड माझी या तालुक्याचा या मतदारसंघाचा आमदार म्हणून अर्थ झाली आणि पहिलाच कार्यक्रम मला संविधानाचा खऱ्या अर्थानं आज मिळाला बाबासाहेबांच्या विचारानं भविष्यामध्ये वाटचाल करण्याचं तो प्रेरणा मंत्र करायचा या संविधान दिनाच्या निमित्तानं मला मिळाला त्यासाठी मी खऱ्या मी स्वतःला माहितीवर समजू शकतो की आमदार झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा संविधान दिनाचा या ठिकाणी साजरा करण्याचा योग आला निश्चितपणे संविधानाच्या आधाराने जे काही मला त्या विधानसभेमध्ये जाण्याच्या असल्याने आपल्याला संधी मिळाली सामान्य कार्यकर्ता म्हणून संधी मिळाली त्या संधीचं निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं सोनं करायचं आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या प्रेरणेनं त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि सर्व जाती धर्माला सर्व समाजाच्या माणसाला सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माझी वाटचाल पाच वर्षासाठी असेल एवढंच मी या ठिकाणी महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम